सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्र राज्याचे लोकनेते माननीय महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संगमनेर तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन माननीय श्री रणजितसिंह देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते गुरुवारी 25 जुलै रोजी सकाळी 9 वाजता आंभोरे इथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. आंभोरे येथील श्री क्षेत्र हनुमान मंदिर परिसर आणि श्री क्षेत्र काळूआई मंदिर परिसर, मल्हारराव होळकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आंभोरे, दशक्रिया विधी घाट इथे वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आंभोरे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य, हरिभक्तपरायण नारायणगिरी महाराज, सहकारी दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ तसेच विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तसेच मल्हारराव होळकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आणि कर्मचारी वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आंभोरे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आंबोरे गावामध्ये आंबोरे ग्रामपंचायतच्या वतीने, मल्हारराव होळकर माध्यमिक विद्यालयाच्या वतीने व गावातील सर्व सहकारी संस्था, मग दूध डेअरी असेल, सोसायटी असेल आणि सर्व संस्था, सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज आंबोरे गावामध्ये सामुदायिक पद्धतीने वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दंडकारण्य अभियानाच्या अंतर्गत हे वृक्षारोपण या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की दंडकारण्य अभियानाची सुरुवात 19 वर्षापूर्वी झाली होती. तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्वर्गीय दादांनी या अभियानाची सुरुवात तालुक्यामध्ये केली. वयाच्या शेवटच्या काळामध्ये असताना तब्येत बरी नव्हती, आजारी होते, पण अशा काळामध्ये कोणीतरी एक पुस्तक त्यांना वाचायला दिलं आणि ते पुस्तक होतं झाडे लावणारा माणूस. आणि दादांनी ते पुस्तक वाचलं. त्यामध्ये त्यांनी बघितलं की एक व्यक्ती होता ज्यांनी आपल्या आयुष्यभर एकच काम केलं, झाडे लावण्याचं. 40 वर्ष त्यांनी, 50 वर्ष झाडं त्या ठिकाणी लावले, वृक्षारोपण केलं. आणि जो व्यक्ती जेव्हा ह्या जगातून निघून गेला त्यावेळेस बघण्यात आलं की एक मोठं जंगल संपूर्ण त्या परिसरामध्ये निर्माण झालेलं होतं. आणि दादांना त्यातून प्रेरणा मिळाली की एक व्यक्ती जर अख्खं जंगल निर्माण करू शकतो तर आपण जर सर्व तालुका मिळून, आपण सर्व संस्था मिळून, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व शाळा विद्यालय एकत्र येऊन जर आपण हे वृक्षारोपणाचं कार्य हातामध्ये घेतलं तर एक केवढं मोठं काम होऊ शकतं. आणि त्यातून दंडकारण्य अभियानाची त्या ठिकाणी सुरुवात झाली. आज 19 वर्ष या दंडकारण्य अभियानाचं आहे. स्वर्गीय दादांनंतर आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे या अभियानाचं नेतृत्व करतायत. डॉक्टर सुधीरजी तांबे, सौ दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान संपूर्ण तालुक्यात राबवलं जात आहे. आणि दरवर्षी तालुक्यामध्ये सर्व शाळा असतील, महाविद्यालय असतील, विद्यालय असतील, सर्व सहकारी संस्था असतील, सर्व गावकरी असतील, हे एकत्र येऊन आपापल्या गावामध्ये वृक्षारोपण करतात. आणि आपल्याला बघायला मिळतंय की या 19 वर्षाच्या काळामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये खूप मोठं परिवर्तन त्या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. लाखो करोडो वृक्ष वाढलेले आपल्याला बघायला मिळालेले आहेत आणि याची नोंद युनेस्को सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेने त्याची नोंद त्या ठिकाणी घेतलेली आहे. ते खूप मोठं कार्य हे उभं राहिलेलं आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आज आमच्या बरोबर लहान विद्यार्थी मुलं सगळे शाळेचे या ठिकाणी आहेत आणि सर्वांनी आज एक संकल्प या ठिकाणी केलेला आहे की प्रत्येकाने एक झाड दरवर्षी दर पावसाळ्यामध्ये झाड लावायचंय आणि नुसतंच लावायचं नाही तर ते जगवायचंय, ते झाड मोठं करायचंय. आणि हा संकल्प, ही शपथ आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील जनतेला आज या निमित्ताने आपण काय सांगू इच्छिता की झाडं लावायला पाहिजे या संदर्भात?
नाही, वृक्षारोपणाचं महत्व किंवा झाडांचं महत्व हे वेगळं कुणाला आता सांगण्याची गरज राहिलेली नाहीये. प्रत्येकाला त्याचं महत्व माहिती आहे, फक्त आपण ते करत नाहीये. तर प्रत्येकाने फार सोपं आहे, प्रत्येकाने दर पावसाळ्यामध्ये एक झाड लावण्याची जबाबदारी, एकच झाड लावायचं प्रत्येकाला आणि ते जगवण्याची जबाबदारी जर घेतली तर आपलं जग, आपला निसर्ग पूर्ण पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये त्या ठिकाणी बदललेला असेल.
आज आंबोरामध्ये दंडकारण्याच्या झाडं लावण्याच्या कार्यक्रमाचे आपल्या स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी दंडकारण्य काढलेलं आहे आणि ते दंडकारण्य काढून झाडं लावा झाडं जगवा असा उपक्रम त्यांनी भाऊसाहेब थोरातांनी हा केलेला आहे. तसंच आपल्या तालुक्याचे भागीरथचे नामदार बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने साथ दिलेले आहे. आणि तसंच आपल्या गावातील आपल्या दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढाकार घेऊन आपल्या गावचा विकास कसा होईल याची धोरण धरून झाडं लावा झाडं जगवा, तसंच आंबोरे ग्रामपंचायत, तसंच मल्हारराव होळकर विद्यालय, तसंच सोसायटी, तसंच ग्रामस्थ यांच्या सहयोगाने आपल्या गावातील झाडं लावण्याचा कार्यक्रम रणजित साहेबांनी आयोजित केला, त्यांना चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल रणजित साहेबांचे मी आभार मानतो आणि स्वागत करतो. तसंच आपल्या तालुक्याचे डॉक्टर तांबे यांनी सुद्धा पुढाकार घेऊन झाडं लावा झाडं जगवा असा उपक्रम घेतलेला आहे. तरी आपल्या गावातून आपल्या गावचे भाग्यविधाते रणजित साहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावचा विकास चांगल्या पद्धतीने होणार आहे. झाडं लावल्यानंतर झाडं जगवले पाहिजे अशी मी गावातल्या लोकांना कळकळीची विनंती करतो. तसं झाडं लावा झाडं जगवा अशी विनंती करतो.
आंबोरे ग्रामपंचायत, मल्हार होळकर विद्यालय आणि सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही इथे वृक्षारोपणाचा 250 ते 300 वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत आहेत. यानिमित्त दूध संघाचे चेअरमन व आमचे नेते रणजितदादा देशमुख या ठिकाणी उपलब्ध झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही अशी सगळ्या ग्रामपंचायत व सर्व गावकऱ्यांच्या यांनी अशी एक शपथ घेतो की आम्ही हे झाडं जगवणार आणि ते पुढच्या म्हणजे सर्वत्र असे उत्तम हे त्याची निगा राखणार अशी मी ग्वाही देतो.
स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून सुमारे 19 वर्षापूर्वी जे दंडकारण्य अभियान चालू झालं, त्यात बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे, आदरणीय रणजितदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यावर्षी साधारणपणे 300 झाडं अगदी व्यवस्थितपणे तिची राखण करणार आहोत, अशी ग्वाही ग्रामपंचायत आंबोरे यांच्या वतीने देतो.
आज आंबोरे गावामध्ये स्वर्गीय भाऊसाहेब थोरात दादा यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे वृक्षारोपणाचं दंडकारण्याचं जे अभियान चालू आहे आणि आता दूध संघाचे चेअरमन माननीय रणजितदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीने हे नियोजन केलेलं आहे आणि आज भरपूर असे झाडं लावलेले आहे आंबोऱ्यामध्ये आणि ते झाडं लावलेच नाही तर सर्वांनी असा संकल्प केलेला आहे, झाडे लावणार आणि जगवणार आणि आंबोरे सोसायटीच्या वतीने सुद्धा त्यांना आम्ही सहकार्य करणार आहे, एवढे बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी दंडकारण्य अभियानाअंतर्गत मल्हारराव होळकर विद्यालयातर्फे या नदी पात्राजवळ जवळजवळ 300 झाडं लावण्याचा कार्यक्रम या विद्यार्थ्यांनी आंबोरे ग्रामपंचायत तसेच रणजित दादा देशमुख या सर्व ग्रामस्थांनी केला. आता आम्ही आज या ठिकाणी प्रतिज्ञा केली की दरवर्षी एक झाड तरी लावून ते वाढवण्याचा संकल्प केलेला आहे.
दंडकारण्य अभियान निमित्त जवळजवळ सुमारे मल्हारराव होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जवळजवळ 300 झाडे लावली. दंडकारण्य अभियानाला सुमारे 19 वर्ष पूर्ण होत आलेले आहे. राजहंस दूध संघाचे चेअरमन माननीय रणजितसिंह देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ताने या ठिकाणी वृक्षारोपण झालेले आहे आणि या ठिकाणी जे वृक्ष लावले त्याची आम्ही नियमितपणे काळजी घेऊ असा संकल्प ग्रामपंचायतीने केलेला आहे. हे झाड आता लावले तर याची सावली आताच नाही तर हे जे आपण मोठे मोठे झाडे पाहत आहोत तर हे आता नाही लावलेले, पूर्वजांनी लावलेले आहे, ज्याची सावली आपण घेतो, ज्याची फळे खातो. आता जे झाडे लावले त्या हे झाडे पुढच्या पिढींना सावली देतात असा संकल्प करू आणि झाडांची निगा राखू.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.